संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कसाऱ्यात अनोखा राजकीय प्रयोग, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट एकाच आंदोलनाच्या भूमिकेत. राज्यातील सध्याचे राजकीय वातावरण कोणत्या बाजूने कलाटणी घेईल याचा काही नेम नाही. महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटामधील संघर्ष आता फक्त राज्यापुरता मर्यादित न राहता राष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय ठरला आहे. मात्र कसारा गावात पूर्णपणे वेगळाच राजकीय प्रयोग पाहायला मिळत असून काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कसारा शहर प्रमुख शंकर भगत यांनी कसारा परिसरातील भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरणाचे सुरू असलेले काम चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा उल्लेख करत सव्वीस नोव्हेंबर रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. आश्चर्याची बाब म्हणजे या आंदोलनाला आता शिवसेना शिंदे गट यांनीही खुले समर्थन जाहीर केले आहे. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कसारा पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांची भेट घेत निवेदन सादर करत आंदोलनाला अधिकृत पाठिंबा दर्शवला. कसारा गावात गेल्या काही दिवसांपासून राजकीय हालचालींना वेग आला असून विविध घटना आणि निर्णयांमुळे स्थानिक राजकारण चर्चेचा विषय बनले आहे. या नव्या घडामोडीनंतर कसाऱ्यातील आगामी निवडणुकीचे समीकरण नेमके कोणत्या दिशेला जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कसारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी शंकर भगत यांनी वाशाळा फाट्यावर रखडलेल्या कामांच्या तातडीने पूर्ततेसाठी सव्वीस नोव्हेंबर रोजी छेडलेल्या आंदोलनास पाठिंबा दर्शवणारे पत्र आज शिवसेनेच्या वतीने शिंदे गटाचे कसारा शहर प्रमुख बाळा भोसले यांनी कसारा पोलीस ठाण्यात सादर केल्याने कसाऱ्यात नवीन समीकरण तयार होत नाही ना, अशी चर्चा पाहावयास मिळत आहे. शहर प्रमुख बाळा भोसले यांच्या या पाठिंब्याच्या निर्णयाची मात्र संपूर्ण तालुक्यात चर्चा असून बाळा भोसले यांच्या मुत्सद्दी राजकारणाने एका दगडात अनेक पक्षी मारल्याचे बोलले जाते. त्यांच्या या निर्णयाची सर्वत्र चर्चा होत आहे. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.